अजित पवार यांच्या पहाटेच्या शपथविधीला उपस्थित आणि नंतर विमानाने थेट हरियाणाला पोहोचलेले व गुरुग्राममधील हॉटेलमध्ये पहाऱ्यात अडकलेले एकसंघी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे चार आमदार होते त्यातील एक म्हणजेच विधानसभेचे उपसभापती नरहरी झिरवळ. आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागावाटपाआधीच दिंडोरीतून झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा अजित पवार गटाने केली आहे. मात्र त्यांचे पुत्रच त्यांच्या विरोधात शरद पवार गटातून निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकण्याची चिन्ह आहेत. सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य असा प्रवास करणारे नरहरी झिरवळ दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा दिंडोरीतून निवडून आले. त्यापुढील म्हणजे दोन हजार नऊमध्ये त्यांचा शिवसेनेचे धनराज महाले यांनी अवघ्या एकशे अठ्ठेचाळीस मतांनी पराभव केला होता. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत झिरवळ यांनी महालेंना पराभूत करून वचपा काढला. दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभा निवडणुकीत विजयाची परंपरा त्यांनी कायम ठेवली. आता विधानसभेच्या आगामी निवडणुकीतही ते रिंगणात उतरण्यास इच्छुक आहेत. डोक्यावर गांधी टोपी, पांढरा पायजमा, सदरा आणि पायात चप्पल अशा पेहरावात वावरणारे झिरवळ हे साधे नाहीत, हे बहुधा राष्ट्रवादी अजित पवार गटाच्याही लक्षात आले असावे. दिंडोरी लोकसभा निकालामुळे ऐनवेळी ते कोणता पवित्रा घेतील याचा नेम नसल्याने या गटाने त्यांच्या उमेदवारीसाठी कुठलाही उसंत घेतली नाही. मित्रपक्षांशीही चर्चा केली नाही. महायुतीत जागा वाटपासाठी समन्वय समिती स्थापन होणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी नाशिकमध्ये म्हटले होते. मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांनी दिंडोरीतील मेळाव्यात झिरवळ यांच्या उमेदवारीची घोषणा केली. यावरून झिरवळ यांचे अजित पवार गटाला वाटत असलेले महत्त्व आणि धास्ती दोन्हीही अधोरेखित झाले आहे.